तर सुप्रभात बघणाऱ्यांनो, आता चाललो स्टुडिओमध्ये. विशालची को सिंगर यायला लागली आता, तर स्टुडिओ जायचं आहे. त्याआधी नाश्ता करावा म्हणलं, तर नाश्त्याला समोसा आणि स्पेशल चिवडा मागवलाय. आपल्याकडं कचोरी रेडीमेड असते नाही का, ह्यांनी कचोरी बनवतात, त्यामुळं स्पेशल आहे यांची कचोरी. तर नाश्ता करू आणि स्टुडिओमध्ये जाऊ. ओके.
रात्रीच्या चांदण्यात मी तुलाच बघते, रात्रीच्या चांदण्यात मी तुलाच बघते.
तुला बघताच माझ्या काळजात होई धडधड.
तर बघणाऱ्यांना बघू शकता विशालनं किती खायला आणले आणि आणि वहिनी आहे ना आपल्याला वडापाव केलेत. तर वास तर चांगला लागलाय. तर आता वडापाव खाऊया आणि आपल्या कामाला लागूया. विशालनं जी को सिंगर आणलेली तिचं काय काम झालं नाही, तर तिला प्रॅक्टिससाठी क्यू ट्रॅक दिलाय. तर आता आपलं काम चालू होणार आहे, तर भेटू कामावर. ओके. तर नेम लाव विशाल, चल.
हा.
<laughs>
मोठा इकडे बाय.
हर हर महादेव.
जय जय शिवशंभू, हर हर महादेव.
जय जय शिवशंभो.
तुमची आता स्पेशालिटी सांगितली करण दादा ना.
इन्होंने सबने गाना सुना, कैसा लगा?
हा, आता आम्ही तुमचंच गाणं ऐकलं नाही का?
अच्छा, कसं
हा,
इतनी देर से, इतनी देर
वाटलं?
मग तुम्ही पायी पायी चालता का?
से
हे काय शूट करताय का?
लॉग आहे, लॉग.
लोगो.
पायी पायी गेटवर नाही परत पायी पायी.
हां, बाय बाय, येतो.
होय. आणि गाणं चांगलं लिहिले काय तुम्ही?
हं?
गाणं छान लिहिले.
धन्यवाद. <laughs>
छान गाणं.
उन्होंने सबने सुना गाना.
हां हां,
एक घंटे से, कितने घंटे से सुन रहे गाना?
एक एक घंटे से सुन रहे,
एक तासापासून ऐकताय का?
एक दोन तासापासून.
<laughs>
हो,
म्हणजे काम चालू आहे ना त्याच्यावर.
कंटिन्यू ऐकताय?
काम चालू होतं ना त्याचं.
अच्छा अच्छा.
अच्छा आहे काम. करण दादा ने अच्छी वॉइस दी है.
हां.
ओके.
येस.
तू माझं पाखरू, बोल तुझ्यासाठी मी काय. तू माझं पाखरू, बोल तुझ्यासाठी मी काय करू. तू मिळावी म्हणून मी ट्राय करू, मी काय करू, काय नाही करू.
तर बघणाऱ्यांना बघू शकता आता जिमला चाललेलो. तर आता जिमला चाललेलो आणि त्याआधी पाणीपुरी खायची होती नाही का. अरे अरे काय ए भाई ए. तर मग दोघांनी जॅकेट घातले नाही का बाबा, दोघांनी जॅकेट घातले आणि तरी पण यांना हात फडकवायचा आहे का बरं गाडी घ्यायला. कोणावर नंबर येतोय बघूया गाडी चालवायला.
काय
चल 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 चल.
पहली बारी है और पहली बारी फंसा है. ए भाई ऐसा मत कर भाई, हाँ?
अभी फंसा.
ऐसा मत कर, तेरा कमेंट डालूंगा मैं. वो
चीटिंग वीटिंग कुछ नहीं है.
हाथ फड़काने वाला अच्छा था, बोले नहीं क्या मेरे को व्हाट्सएप पे?
हाथ फड़काने वाला अच्छा था और मेरे को हंस रहा था इतनी देर से क्योंकि मैं पलट गया था.
नहीं नहीं नहीं, हाँ हाँ, तो लिए भाई ने गाड़ी, भाई की ये गाड़ी है नहीं क्या?
अभी कौन पलट रहा है?
तो चलो. तर संविधानला पहिला मानपान. कसं लागली संविधान टेस्ट?
मस्त, छान आहे, बढिया.
तर बघणाऱ्यांना बघू शकता स्टुडिओ वर्क झाले आणि करण दादानं डबा दिलता नाही का जेवायला. आणि करण दादा म्हणत होता तुझा गुरुवार आहे पण माझा गुरुवार नाही, मला नॉनव्हेज खायचं आहे. पण करण दादाला मी सांगितलं गुरुवारीचा पण खात जाऊ नको, तर करण दादानं माझं ऐकलं आणि दोघं आता आम्ही डब्यातच जेवायला लागलोय.
भेंडी मला अजिबात आवडत नाही, पण भेंडी मी खातोय आज सॅगीच्या म्हणण्यावरती.
तर नुकतंच जेवण करून आलोय आणि ही क्रीम रोल बघितला नाही का, आपल्या इकडे जर असला क्रीम रोल भेटत नाही चॉकलेट लावलेला. तर पान खायला आलतो शेजारी. मस्त आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. चला आता बाय बाय, टाटा, भेटू उद्या. ओके.